Nagpur ग्रामीण भागातून saoner vidhansabha क्षेत्रातून आशिष देशमुख हे निवडून आले. त्या ठिकाणी Sunil Kedar हे आधी आमदार होते. एक मोठ्या नेत्यांना पराभूत करून आशिष देशमुख हे निवडून आलेले आहे. सावनेरमधील जनता म्हणाली होती की परिवर्तन पाहिजे असं देखील म्हणाले. अनेक सुनील केदारांवरती पण जनतेने आम्ही जेव्हा कव्हरेज केले तेव्हा आरोप लावले होते. मात्र त्यावेळेला दिसून येणार होता की आशिष देशमुख हे निवडून आले आणि गावकऱ्यांची अनेकांची मागणी आहे की आशिष देशमुख यांनी ग्रामीण भागात युवांकडे लक्ष दिलं पाहिजे, असे अनेक प्रश्न आहे. आणि इतक्यांदा Sunil Kedar यांना संधी देऊन पण गावांचा विकास झाला नाही असं गावकऱ्यांनी म्हणलं. आपण थेट आशिष देशमुख यांच्यासोबत प्रश्न विचारूया. विधान भवनात या ठिकाणी आहे. निवडणुकीत आम्ही सावनेरच्या पूर्ण कव्हरेज केलेला होता. सर, आम्ही जेव्हा निवडणुकीमध्ये कव्हरेज केलेला होता तुमच्यावाला, तर त्यावेळेस Sunil Kedar यांच्यावरती थेट जनतेने आरोप लावले होते, ते अवैध धंदे त्यांनी सुरू केले, आम्हाला परिवर्तन पाहिजे म्हणून आम्ही आशिष देशमुख यांनाच निवडून देऊ आणि तुम्ही निवडून सुद्धा आले. तर हे अवैध धंद्यावरती तुमचं
नाही, नक्कीच रेती घाट असतील, टोल असतील, सट्टेपट्टे असतील, अवैध दारू असेल, याचा भरमार असा त्यांच्या कारकिर्दीमध्ये सावनेर कळमेश्वरच्या जनतेने पाहिला. आज राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र झाले, गृहमंत्रीपद ही देखील त्यांच्याकडे नक्कीच राहील अशी अपेक्षा आहे. आणि नक्कीच अशा गैरकृत्य करणारा, गैरमार्गाने व्यवहार करणारे, गैरव्यवसाय करणारे, अवैध व्यवसाय करणाऱ्यांना चाप आम्ही नक्कीच दिल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या काही विकासाच्या अजेंडाच्या भरोश्यावर आज मला मतदान आणि आशीर्वाद जनतेने दिला आहे, तो विकासाचा अजेंडा सर्वतोपरी पूर्ण करण्यासाठी आशिष देशमुख इमाने इतबारे जनतेची सेवा करेल आणि भूतो न भविष्यती असा विकास हा येणाऱ्या काळामध्ये सावनेर कळमेश्वरचा नक्कीच झाल्याशिवाय राहणार
तुमच्या मतदार तुमच्या मतदारसंघात गावांकडे कशा पद्धतीने लक्ष राहणार आहे तुमचे?
नाही. ग्रामीण विकास खात्याच्या माध्यमातून मूलभूत सुविधा या प्रत्येकच ग्रामीण नागरिकाला मिळावा, प्रत्येकच गावाला मिळावा, यासाठी सर्व योजना कार्यान्वित करण्याच्या दृष्टीने आम्ही धडक मोहीम ही राबवतो आहे. आणि त्यामध्ये विविध ज्या गोष्टी आहेत केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून धरातलावर आणण्यासाठी आम्ही शर्तीचे प्रयत्नात लागलो आहोत.
विरोधी पक्ष म्हणाले इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मध्ये गडबड केलेली आहे या सरकारने.
हे त्यांच्याच पैकी असलेले जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री, इंडिया आघाडीचे नेते ओमर अब्दुल्ला यांनी कालच दिल्लीला स्टेटमेंट दिलं की ईव्हीएमच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा जिंकतो विरोधी पक्ष तेव्हा ते खुश होतात, पण जेव्हा जेव्हा विरोधी पक्ष हारतो तेव्हा ईव्हीएम वर डाऊट घेणं हे चुकीचं आहे. हे मी म्हणल्यापेक्षा ओमर अब्दुल्ला जे इंडिया आघाडीचे नेते आहे यांनी ताकीद ही त्यांच्या सहकाऱ्यांना दिली आहे. म्हणून महाराष्ट्राच्या विरोधकांनी खरी कारण मीमांसा त्यांच्या झालेल्या पराभवाची जर केली नाही आणि फक्त खोटं नाटं ईव्हीएम वर दोषारोपण करत राहिले तर पुढच्या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा दारुण पराभव हा जनता त्यांच्या केल्याशिवाय राहणार नाही. आज जनतेने दिलेला कौल हा ते अमान्य करून जनतेचा अपमान करतायत, म्हणून जनता देखील त्यांना येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आपली जागा नक्कीच दाखवेल.
शेवटचा प्रश्न, भारत हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे?
नाही बघा, या भारताच्या संविधानाच्या नुसार प्रत्येकच जाती धर्म समुदायाच्या लोकांना एकसारखं इथे राहण्याचं, जगण्याचं, कार्य करण्याचे मुभा आहे आणि म्हणून या सर्व संदर्भामध्ये संविधानामध्ये जे लिहिलं आहे तेच आम्ही मानतो.